विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार लोकनेते स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख आण्णा यांना एकोणतीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त शुक्रवार दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता प्रतिमा पूजन कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी कृपया आपण उपस्थित राहावे ही विनंती. पुष्पार्पण वेळ सकाळी नऊ वाजता. संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ कडेगाव, कराड रोड, एम I D C Shivajinagar, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI. अभिवादक ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड गोपूज, तालुका खटाव, जिल्हा Satara. Sampatrao Deshmukh cooperative milk union limited, Kadepur.